नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळेजण? सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. 26 एप्रिल वार शनिवार या दिवशी आलेली आहे स्वामी समर्थांची पुण्यतिथी. महाराजांनी चैत्र वद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी या ठिकाणी आपले अवतार कार्य संपवले. म्हणूनच दरवर्षी भक्तिभावाने स्वामी समर्थांची पुण्यतिथी साजरी केली जाते. मनोभावे सेवा करणाऱ्या सर्व भक्तांच्या पाठीशी उभे राहणारे आपले महाराज, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणारे आपले महाराज यांची शनिवारी पुण्यतिथी आहे. चैत्र शुद्ध द्वितीया यावेळेस स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमध्ये प्रगट झाले. श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे दत्तात्रयांचे हे तिसरे पूर्ण अवतार मानले जातात. स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीच्या दिवशी स्वामी तत्व हे पृथ्वीवरती जास्त सक्रिय असते. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. जो व्यक्ती भक्तिभावाने स्वामी समर्थांची सेवा करतो, पूजा करतो, मनोभावे त्यांना प्रार्थना करतो, त्या व्यक्तीवर महाराजांची कृपा अखंड राहते आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात. या पुण्यतिथीनिमित्त बरेच जण वेगवेगळे सेवा आणि उपाय करत असतात. महाराजांची जेवढी सेवा केली तेवढी कमीच आहे. कोणी तारक मंत्राचे पठण करतं, कोणी गुरुचरित्राचे पारायण करते, जण मंत्रजप देखील करत असतात. अशा वेगवेगळ्या सेवा प्रत्येकजण करत असतो. पण या दिवशी काही महत्त्वाचे उपाय केल्यास निश्चितच आपल्याला त्याचे फळ मिळते. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तो उपाय कसा करायचा, कधी करायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. महाराजांची सेवा म्हणजे हा उपाय कसा करायचा हे आपण बघूयात. शनिवारी श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी. काहीच करू नका, फक्त उंबराच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. कितीही कठीणातली कठीण इच्छा असो, महाराज पूर्ण करतील. मुलांची, पतीची खूप प्रगती होईल. घरामध्ये देखील सकारात्मकता जास्त प्रमाणात वाढेल. आर्थिक परिस्थिती देखील तुमची सुधारेल. अगदी सोपा आणि महत्त्वाचा उपाय आहे. तुम्ही हा उपाय नक्की करा. मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर हा उपाय तुम्ही शनिवारी दिवसभरात कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. त्यावेळेस ही एक वस्तू तुम्हाला उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. उंबराच्या झाडाला औदुंबर वृक्ष असे देखील संबोधले जाते.
हा खूप पवित्र वृक्ष आहे. इथे साक्षात दत्तात्रय निवास करतात आणि दत्तगुरू हा स्वामी समर्थांचाच एक अवतार आहे. या वृक्षामध्ये साक्षात स्वामी समर्थांचा वास आहे. 21 गुणांनी परिपूर्ण असलेला असा वृक्ष औदुंबर, याच्या खाली साक्षात गुरुदेव दत्तांनी साधना केली होती. भूतलावरील कल्पवृक्ष म्हणजेच औदुंबर असे देखील म्हटले जाते, कारण भगवान विष्णूंनी या झाडाला असा आशीर्वाद दिलेला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे जर आपण दर्शन केलं तर आपली उग्रता शांत होते. या झाडाला आपण नेहमी प्रदक्षिणा घातल्या तर अपत्यप्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होत असते. याच वृक्षाखाली आपण एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर असंख्य ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ प्राप्त होते. या झाडाच्या सावलीत बसल्याने अध्यात्मक ज्ञानाची प्राप्ती होते असे देखील म्हटले जाते. आणि या झाडाखाली बसून जप केल्यास जपाचे अनेक पटीने फळ मिळते. औदुंबराच्या वृक्षाखाली जर आपण एक बादली भरून पाणी ठेवले आणि त्यांनी स्नान केले तर भागीरथी स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. औदुंबराची सेवा केल्याने धनधान्य, संपत्ती, आरोग्य प्राप्त होते. आणि म्हणूनच उंबराच्या झाडाचा आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये सतत नकारात्मकता असेल, सकारात्मक विचार खूप कमी येत असतील, सतत चिडचिड असेल, सतत वाद होत असतील, नजरदोष असेल, त्याचबरोबर घराची मुलाची प्रगती होत नसेल, पतींची प्रगती होत नसेल आणि आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागत असेल, जर पैशाची कमतरता नेहमी भासत असेल, उद्योग व्यवसायात यश येत नसेल, घरामध्ये पैशाचा आवक येण्याचा कमी असेल किंवा घरातील पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झाले असतील तर कोणत्याही कामात यश मिळत नसेल किंवा आपल्या मनासारखी कोणतीही गोष्ट घडत नसेल किंवा आपल्या खूप दिवसाच्या काही इच्छा असतील त्या इच्छा देखील पूर्ण होत नसेल तर घरातील गरिबी दूर करण्यासाठी, कर्जमुक्त होण्यासाठी, आजारपण दूर करण्यासाठी तसेच घरामध्ये सुख समाधान शांती मिळण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. आजच्या दिवशी हा उपाय केल्याने निश्चितच तुम्हाला त्याचे फळ 100 पटीने मिळेल. हा उपाय करण्यासाठी शनिवारी सकाळी लवकर उठून सर्व कामे आटोपून घ्यायची आहेत व त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. त्यासाठी तुम्ही सुरुवातीला घरातील देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर या दिवशी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घेऊन किंवा गुरुदेव दत्तांचा फोटो असेल तो देखील स्वच्छ पुसून काढायचा आहे. त्यांना प्रिय असलेल्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की पिवळी वस्त्रे, पिवळी फुले, पिवळी मिठाई अर्पण करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. जे आपलं नारळ असतं, नारळाचा खोबरा जो असतो त्याची अर्धी वाटी तुम्हाला अख्खी घ्यायची आहे. साखर आणि रवा मिक्स करून त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरायचा आहे. पूर्ण वाटी आपल्याला भरून घ्यायची आहे. त्यानंतर एक ताट घेऊन ताटामध्ये तुम्हाला ही खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. त्यानंतर ताटामध्ये पूजेचे साहित्य संपूर्ण घ्यायचे आहे. हळद, कुंकू, अक्षता, पिवळी फुले, त्यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि एक गुळाचा खडा टाकायचा आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि हा पूजेचा कलश तुम्हाला त्या ताटामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करण्यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये 2 वाती घ्यायच्या आहेत, तेल किंवा तूप त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षाजवळ जायचे आहे. तुमच्या घराजवळ, शेतात, मंदिरात कुठेही औदुंबराचा वृक्ष असेल तिथे तुम्हाला हे ताट घेऊन जायचे आहे. त्या वृक्षाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तिथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही घरून जे तांब्यामध्ये पाणी नेलेलं आहे ते तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचे आहे. हळद, कुंकू, अक्षता अर्पण करून पिवळ्या रंगाची फुले आपल्याला तिथे अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्ही सोबत आणलेली जी खोबऱ्याची वाटी आहे ज्यामध्ये रवा आणि साखर असणार आहे, झाडाच्या मुळाजवळ थोडासा खड्डा करून घ्यायचा आहे व त्यामध्ये ती खोबऱ्याची वाटी पुरायची आहे. तर खोबऱ्याची वाटी पुरताना संपूर्ण माती टाकून नाही घ्यायची, थोडीशी त्याला उघडीच ठेवायची, जेणेकरून वडाच्या झाडाखाली ज्या मुंग्या वगैरे असतील त्या ती खोबऱ्यामधली रवा आणि साखर खाऊ शकतात. औदुंबराच्या वृक्षाखाली खूप जास्त प्रमाणात काळ्या मुंग्या असतात आणि जेव्हा आपण काळ्या मुंग्यांना अशा प्रकारे रवा आणि साखर खाऊ घालतो तेव्हा आपली दिवसेंदिवस प्रगती होताना दिसते. ही संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर मनोभावे नमस्कार करून आपल्याला या वृक्षाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे, स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. या झाडाला स्पर्श करून तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या तिथे तुम्हाला सांगायच्या आहेत. सर्व दुःख दूर होऊन तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती मनोभावे तिथे बोलून लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना तिथे करायची आहे. त्यानंतर या झाडाचं आपल्याला एक पान तोडायचं आहे. खाली गळून पडलेलं पान असेल तर ते देखील चालते. खाली पडलेलं पान नसेल तर तुम्हाला झाडाची क्षमा मागून त्यानंतर त्याचं एक पान तोडायचं आहे. ते पान कोणत्या कारणासाठी तोडत आहात ते दत्तगुरूंना सांगायचं आहे. त्यानंतर ते पान तोडून तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर त्याचा गंध तयार करून घ्यायचा आहे व झाडाखाली जी एखाद्या उंबराच्या झाडाचीच काडी पडलेली असेल तर ती तिथून घ्यायची आहे. त्या काडीच्या साहाय्याने त्या कुंकवाने पानावर तुमची जी काही इच्छा आहे ती अगदी थोडक्यात लिहायची आहे. जसे की कर्जमुक्ती, नोकरीसाठी असेल तर नोकरी प्राप्ती, धनासाठी असेल तर धनप्राप्ती, मुलांच्या प्रगतीसाठी असेल तर मुलाची प्रगती, पतीच्या प्रगतीसाठी असेल तर पतीची प्रगती व्हावी, शत्रूंचा त्रास असेल तर त्यासाठी अशी जी काही इच्छा असेल ती 1 ते 2 शब्दात तुम्हाला त्या पानावर लिहायची आहे. त्यानंतर तिथे बसूनच ते पान आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा कमीत कमी 11 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. आपली जी काही इच्छा आहे ती तिथे व्यक्त करायची आहे आणि त्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला अजून एक खड्डा करून ते पान त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला पुरायचं आहे आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ही एक वस्तू औदुंबराला अर्पण करायची आहे आणि ह्या पानाचा तिथल्या तिथेच करता येईल असा सोपा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील, सर्व अडथळे दूर होतील, खूप दिवसाची अडकलेली कामे मार्गी लागतील, तुमची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होईल आणि तुमच्या खूप दिवसाच्या कितीही कठीणातली कठीण इच्छा असो त्या इच्छा देखील पूर्ण होतील. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही किंवा स्त्रियांचा मासिक धर्म असेल तर त्यांनी देखील हा उपाय करूच नये. घरातील बाकीचे सदस्य हा उपाय करू शकता.
अगदी सोपा आणि साधा उपाय आहे. महाराजांच्या आज या तिथीनिमित्त तुम्ही नक्की करा. आजची पुण्यतिथी तुम्हाला सर्वांना
महाराजांचे खूप खूप आशीर्वाद मिळावे हीच महाराजांसमोर प्रार्थना करते आणि या व्हिडिओला संपवते. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.